आणि आम्हाला मेट्रोनं जाण्याचा योग पण आलेला आहे. आता आम्ही फ्लॅटमधनं उतरल्यानंतर मग मेट्रो स्टेशनला आले, खाल्लं जरा के एफ सीला. आता मस्त मेट्रोने पण जाण्याचा एक्सपिरियन्स आज मिळणार. फर्स्ट टाईम प्लेननं ट्रॅव्हल केलं, आज फर्स्ट टाईम मेट्रोनं पण ट्रॅव्हल करणार आहे.
मी नाही, मी केले
मेट्रोनं तुम्ही केले, मी. ओके, सो एक्सायटेड. चलो. Metro station, airport metro station. खूप साऱ्या क्युरियोसिटीज माझ्या मनात होत्या मेट्रोच्या विषयी, की ती जमिनीच्या आतमध्ये कशी जाते, मग तिथून कशी चालते, बाहेर कशी येते, स्टेशन कसं असतं. तर ते बऱ्यापैकी आज समजलं. दिल्ली मेट्रो, ही दिल्ली मेट्रो.
दरवाजे बाईं ओर खुलेंगे. प्लेटफॉर्म और ट्रेन के बीच की दूरी का ध्यान रखें.
This station is Dhaula Kuan. Doors will open on the left.
Dhaula Kuan.
Please mind the gap between the platform and the train.
ये है दिल्ली, दिल्ली, न्यू दिल्ली.
अगला स्टेशन शिवाजी स्टेडियम है.
Next station is Shivaji Stadium.
Airport जाने की सुविधा के साथ नई दिल्ली मेट्रो स्टेशन पर यह
हे मेट्रोचं तिकीट काउंटर आहे. आता इथून तिकीट घ्यायचं आणि परत दुसऱ्या मेट्रोनं विधान भवन, काय विधान काहीतरी आहे, तर तिथं जायचं आहे आम्हाला. हे आता आम्ही आतमध्ये आलो आहे मजनू का टीला आणि इकडे कॅफेज वगैरे फेमस आहेत, शॉप्स वगैरे फेमस आहेत. चलो.
इस साइड से.
हे एक छान राईस प्लॅटर घेतलं आहे. त्याच्यामध्ये काय चिकन आहे, राईस आहे, मोमोज, सलाड. दिसायला तर एकदम भारी टेम्पटिंग दिसायला. आणि अशी कॅफे आहे, आम्ही बसलो इकडे. एक नंबर आहे ॲक्च्युली, ॲम्बियन्स खतरनाक. दिल्लीचं काहीतरी वेगळं. फर्स्ट चॉईस चिकन छान आहे. मोमो ट्राय करतो.
हम्म. मस्त, सुपर. कॉफीत बघा हो, साईडला जाईल शुगर. मस्त आता कॉफी पितोय, सगळं खाऊन वगैरे झालंय. कॉफी पिऊन निघणार आहे आम्ही आता इथून. Bye bye, tata, bye bye. Two hours गेलेत आमच्याकडे. अब हम यहाँ पोहोच गए मजनू का टीला. अरे यार, <laughs> सकाळपासून दिल्ली झाल्यापासून हिंदी बोलून बोलून ना हिंदीच यायला लागले तोंडात ना. मजनू का टीलावरती आलोय आता आम्ही आणि आता आमची अजून बस यायची आहे, बाकीच्या लागलेत. बघू कधी येते. एवढी लोक येऊन वेटिंगला तर थांबलेत. कंटाळा आलाय तसं तर आता दिवसभर. कधी एकदा बसतोय ट्रॅव्हल्समध्ये असं झालंय, कारण की दिल्ली एक्सप्लोअर असं काय वेगळं काय नाही, कारण आज गर्दी, ट्राफिक भरपूर, काय माहिती, आणि सुट्टीमुळं पण असेल कदाचित भरपूर जास्त ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळं आम्ही काही जास्त एक्स्ट्रा कुठं काही फिरलेलो नाही आहे. तर आता बघू डिरेक्टली ओलो आलो आता आम्ही आमच्या ओलोमध्ये. बघू सीट कुठे आहे. दिल्ली दिल्ली दिल्लीमधून निघते आता आमची ओलो. दिल्लीचं ट्रॅफिक बघा आता. तर आता वाजलेत रात्रीचे अकरा आणि आम्ही इथे डिनरसाठी थांबलो. म्हणजे कंपनीनंच केले डिनरचं वगैरे अरेंजमेंट. बुफेट असणार आहे असं सांगितलंय. बघू आता काय कसं आणि क्वालिटी कशी असणार आहे. तर हा आहे हॉल आणि आता आम्ही इथं थांबलोय. अकरा वाजलेत रात्रीचे आणि आता आम्ही इथं थांबलोय डिनर करण्यासाठी. बुफे इकडे लागला आहे आमचा. तर हे आहे आता आमचं छोले, पनीर, दाल, गुलाबजामुन, रोटी, परत पराठा आणि सॅलड असं आहे सगळं. आम्ही जेवतोय मस्तपैकी, सगळी आमची टीम इकडे जेवते. So let's get started. मस्त आता इथं आमचं छान डिनर झालंय आणि आता इकडे ओलो आमचे थांबले वेटिंग. सो आता आम्ही पटकन जेवून पटकन जातो. रात्री जेवलो आणि त्याच्यानंतर वॉल्वोमध्ये बसलो तर इतकी छान झोप लागली, एकदम मस्त गाढ झोप लागली. आणि मध्ये एकदा जाग आली तेव्हा बाहेर बघितलं तर इतकं मस्त व्ह्यू दिसत होता लाईट्सचा. त्यावेळी थोडंसं शूट घेतलंय आणि कुठं आलोय काय आलोय काहीच माहीत नाही. आता डिरेक्टली सकाळी उठल्यानंतरच कळेल की कुठं आलोय. सकाळी सहा वाजता प्रॉपर जाग आली. तसं तर मला ट्रॅव्हलिंगमधनं झोप लागत नाही, आधीमध्ये खूप वेळा जाग येते, पण ह्यावेळी बऱ्यापैकी चांगली झोप लागली मला. आणि सहा वाजता जाग आली तेव्हा सगळी पहाडे वगैरे दिसायला लागलीत आणि मग समजलं की आम्ही जवळ पोहोचलोय. आणि इकडचे व्ह्यूज इतके सुंदर होते, तुम्हाला तर व्हिडिओमध्ये जसं दिसतंय त्याच्या कितीतरी पटीनं छान समोर बघताना, उघड्या डोळ्यांनी बघताना दिसते. खरोखर खूप सुंदर. आणि इकडची घरं आणि ती रचना वगैरे पण फार वेगळी आहे, म्हणजे आर्किटेक्ट फार वेगळं आहे आपल्यापेक्षा पण. हे तुम्हाला जाणवत असेल व्हिडिओमध्ये बघून. आ गए मनाली. म्हणजे हे वाजले सकाळचे.
सहा वाजले, सहा.
पोचले आता आम्ही ऑलमोस्ट. सकाळचे वाजले सहा. थंडी झोपी मस्त झाली जरा वॉल्वोमधनं अंगावर घेऊन एकदम भारी.
फॉग आहे, फॉग आहे, फॉग आहे.
चॅट मनाली मस्ती रिसॉर्ट रिसॉर्ट एक नंबर आहे हॉटेल तर. हो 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 हो.
थंडी कशी आहे थंडी?
ह्याच्यावरूनच कळते थंडी केवढी आहे.
आमची बस.
बॅग काढायला लागलेत आता. हा भयानकशी थंडी आहे. आता बॅगेतनं जॅकेट काढून पहिला जॅकेट घालणार. हो हो हो. मस्त. फायनली आमची रूम एकशे आठ. आणि इकडे आहे हे हे शूचं आहे मे बी. त्यानंतर एक cupboard, here washroom and I am here. <laughs> हे एक स्टोरेज मिळालं आहे. असा बेड, मस्त रूम आहे एकदम आलिशान प्रशस्त. येस आहे. आणि इकडचा व्ह्यू बघू, मी पण अजून नाही पाहिलेला. हो, फॉग आहे सगळा. हुफ, मस्त, what a view. ओला आहे बाहेर, स्नो झालाय बऱ्यापैकी. रात्री खूप स्नोफॉल झालाय, त्याच्यामुळे सगळं ओलं आहे. पण काय व्ह्यू दिसतोय, पहाड आणि वाव बर्फ. छान. इकडे टी टाईमसाठी चेअर्स पण आहेत. फू फू, एकंदर छान मस्त आहे. हा, तर छान फ्रेश वगैरे होतं. रूम तर मस्त आहे आणि छान रूम मिळाली. व्ह्यूज तर एक नंबर आहे, मला व्ह्यूज खूप जास्त आवडला. तर आता फ्रेश वगैरे होतो, चेंज करतो, ब्रेकफास्ट आहे आणि मग त्याच्यानंतर हॉटेल एक्सप्लोर आणि मग then lunch, after lunch आम्हाला कुठं जायचं आहे, व हिडंबादेवी टेम्पल आणि वसिष्ठ टेम्पल वगैरे तिकडे जायचं आहे. सो चला आता मी आवरून घेतो मस्त.
आता रूममध्ये रेडी होऊन आम्ही आलो आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी. बघू तर काय काय ऑप्शन आहेत, भरपूर सारे तर आहेत, खूप सारे ऑप्शन होते, पण त्याच्यातलं आम्ही एवढं सिलेक्टिव्हच घेतलं आहे. सँडविच, पराठा, उत्ताप्पा, ऑमलेट, मेंदूवडा, चटणी.
हम्म.
कसं आहे मस्त क्रिस, ते दिसण्यावरूनच कळते क्रिस्पी आहे त्याच्यामुळं. आलू पराठा. आता दुसरा मेनू आणलाय, मॅगी आणि सलाड वगैरे. आहोनी दही पराठा.
दही बरं.
मस्त नाश्ता झाल्यावर इथं टी कॉफी पण आहे. आम्ही तर टीच घेतली आहे. चाय लवर, चाय लवर, कॉफी लवर का चाय लवर? I also want. हा हा हा, what a view. इधर डोसा भी मिल रहा है. इकडे डोसा पण तयार होतोय. व्ह्यू काय आहे सुंदर रे यार, कसलं सुंदर दिसायलंय. ते मोबाईल मध्ये इतकं सुंदर नाही दिसत, पण ते रिअल मध्ये काय सुंदर दिसते.